आणि बीड जिल्ह्यातला जो काही गुंडाराज आहे, वेगवेगळ्या केसेस बाहेर येत आहेत, अमाप संपत्ती कशी कराडांनी माया गोळा केली आहे ते सगळं बाहेर येत आहे. अनेक जे काही तरुण मुलं आहेत ती गुन्हेगार गुन्हेगारी क्षेत्राकडे वळलेली आहेत. हे सगळं बाहेर येत असतानाच आपण बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये नवीन एस पींची तर नियुक्ती झाली, परंतु अजूनही वाल्मिक कराडच्या जवळचे नजीकचे किंवा त्यांच्या मर्जीतले काही अधिकारी आहेत जे अनेक बीड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. त्यामुळे मग अनेक वेगवेगळे जेव्हा अशा पद्धतीचे गुन्हे बाहेर येतात, आता आपण बघितलं की महादेव मुंडेंचं प्रकरण आलं, आज भोंडवेंचं जे आहे ते प्रकरण बाहेर आलेलं आहे आणि वेगवेगळी प्रकरणं जेव्हा मग बाहेर येतात आणि ती बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला येतात तेव्हा बीडच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत जे आहे ते वाल्मिक कराड जे आहे ते मुंडेंचे उजवे हात म्हणून काम करत होते. धनंजय मुंडेंचे उजवे हात म्हणून काम करत असताना अनेक अधिकार जे आहेत ते त्यांच्याकडे होते आणि बऱ्याच पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी अनेक ठिकाणाहून मर्जीने बीडमध्ये आणलेलं आहे. अनेक वर्षांपासून, अगदी तीन वर्षांच्या नंतर एखादी बदली जरी झाली तर पाच सहा महिने वेगळीकडे पाठवायचं आणि त्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना परत आहे तिथंच जे आहे ते आणायचं. अशा पद्धतीचे जे आहे ते मर्जीतले बरेच अधिकारी आणि कर्मचारी हे बीड जिल्ह्यात आहेत. आणि मग हे अधिकारी आणि कर्मचारी काम करत असताना ज्या नवनवीन केसेस बाहेर येत आहेत, जे नवीन खुलासे बाहेर येत आहेत, त्याच्यामध्ये पारदर्शक तपास होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये वाल्मिक कराडच्या गुंडांच्या टोळीचा पर्दाफाश होणं गरजेचं आहे, गुंडा राज संपणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सगळ्यात पहिला गृहमंत्र्यांनी काय करायचं तर गृहमंत्र्यांनी त्याच्या मर्जीतले किंवा नजीकचे जे कोणी पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांची तातडीनं बदली होणं गरजेचं आहे. आणि मग त्यासाठी काही नावं देणं गरजेचं होतं जी खरोखरच त्यांच्या जवळची नजीकची आहेत, त्यांच्याशी संबंधित आहेत. आणि म्हणूनच त्या जिल्ह्यातल्या जे काही अंबेजोगाई पोलीस स्टेशन असेल, केज पोलीस स्टेशन असेल, परळी पोलीस स्टेशन आहे, धारूर पोलीस स्टेशन आहे, अशा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जे नजीकचे किंवा त्याचे आपण कराड समर्थक पोलीस असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशा पोलिसांची यादी जी आहे ती तिथला गुंडाराज संपवण्यासाठी जाहीर केलेली. आणि त्यासाठी मी गृहमंत्री आणि तिथले आत्ताचे जे पालकमंत्री म्हणजे अजितदादा पवार यांना मी आपल्या माध्यमातून हीच विनंती करेन की आम्ही ही नावं सांगतोय म्हणून नाही, तर ही नावं जी आहेत पोलिसांची याच्या बाबतीत आपण सखोल चौकशी करा, त्यांचे सहा महिने वर्षातले जे काय ते सी डी आर काढा, याच्या आधी जे काही तपास आहेत ते काही तपास केले गेले किंवा का नाही केले गेले, वाल्मिक कराडचा काही ठिकाणी दबाव होता का किंवा नाही होता, हे सगळं तपासून तुम्ही तातडीनं या सगळ्या अधिकाऱ्यांची जर बदली दुसऱ्या जिल्ह्यात केली तर मला वाटतंय की बीडमध्ये जे काही प्रकार उघडकीस येत आहेत किंवा जी काही प्रकरणं आता खंडणीचं प्रकरण असेल किंवा संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरण असेल, हे याचा जर खरोखरच छडा लावायचा असेल तर वाल्मिक कराडच्या नजीकचे पोलीस जे आहेत ते बीड जिल्ह्याच्या बाहेर जाणं गरजेचं आहे.